Pakistan ने भारताच्या विमानांना आकाशातून हाकललं, पण हा निर्णय तुमच्या खिशावर आणि प्रवासावर कसा परिणाम करणार, जाणून घ्या या धक्कादायक बातमीमागचं सत्य आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर होणारा परिणाम. चला सविस्तर जाणूया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. 24 April 2025 पासून Pakistan ने भारताच्या सर्व विमानांना, मग ते खासगी असोत, व्यावसायिक असोत किंवा लष्करी, त्यांच्या हवाई क्षेत्रातून जाण्यास बंदी घातली आहे. ही बंदी 23 मे पर्यंत लागू राहणार आहे. हे पाऊल Pakistan ने पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने घेतलेल्या कठोर निर्णयांचा प्रतिउत्तर आहे. भारताने इंडस वॉटर करार स्थगित केला आहे, वाघा सीमा बंद केली आणि पाकिस्तानी राजदूतांना हाकललं आहे. यामुळे बिथरलेल्या Pakistan ने हवाई क्षेत्र बंदीचा निर्णय घेतला आहे. भारतावर याचा कसा आणि काय परिणाम होऊ शकतो? ही बंदी भारताच्या विमान कंपन्यांसाठी मोठा झटका आहे. विशेषतः दिल्ली, अमृतसर, जयपूर, लखनौ आणि वाराणसी सारख्या उत्तर भारतातून युरोप, उत्तर अमेरिका आणि मध्य पूर्वेकडे जाणाऱ्या विमानांना आता लांबचा मार्ग द्यावा लागेल. प्रवाशांना याचा काय त्रास होणार? प्रवाशांना आता जास्त वेळ विमानात घालावा लागेल. उदाहरणार्थ Delhi-New York उड्डाणाला 4 तास जास्त लागू शकतात, कारण विमानाला व्हिएन्ना किंवा कोपनहेगन येथे इंधन भरण्यासाठी थांबावं लागतं. एअर इंडियाचं सॅन फ्रान्सिस्कोकडून दिल्लीला येणारं विमान डेन्मार्कला थांबलं तर लंडनहून येणारं अबुधाबीला उतरेल. यामुळे प्रवाशांना 4 ते 10 तासांचा विलंब सहन करावा लागेल. Pakistan ला सुद्धा याचा मोठा नुकसान होणार. ही बंदी Pakistan लाही महागात पडते. भारताची विमान Pakistan च्या हवाई क्षेत्रातून जाताना ओव्हरफ्लाय फी देतात, ज्यामुळे Pakistan ला मोठा महसूल मिळतो. 2019 मध्ये पुलवामा हल्ल्यानंतर Pakistan ने हवाई क्षेत्र बंद केलं होतं, तेव्हा त्यांना 100 मिलियन डॉलरचं नुकसान झालं होतं. आता पुन्हा तेच होऊ शकतं. ही बंदी फक्त भारतीय विमानांनाच लागू आहे, युनायटेड एअरलाइन्स सारख्या परदेशी कंपन्यांना नाही. यामुळे भारतीय विमान कंपन्यांना स्पर्धेत नुकसान होऊ शकतं, कारण परदेशी विमान कमी वेळात आणि कमी खर्चात उड्डाण पूर्ण करू शकतील. भारत ही प्रतिउत्तर आपलं हवाई क्षेत्र पाकिस्तान विमानांसाठी बंद करू शकतं, ज्यामुळे Pakistan च्या कराची दुबई किंवा लाहोर क्वालालंपूर मार्गावर मोठा परिणाम होईल. आम्हाला सांगा तुमचं मत या पूर्ण हवाई क्षेत्र बंदी प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.